Hello everyone, welcome to my channel. तर आज मी बनवणार आहे खमंग असा ढोकळा आणि त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे एक वाटी बेसन, जिरे, मोहरी, त्याच्यानंतर घेतली आहे कोथिंबीर कट करून आणि मी दोन चमचे साखर घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला मीठ लागणार आहे आणि एका लिंबाचा रस काढून घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे हळद आणि मी घेतली अशी मिरची आतमधून कट करून, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कट करून घ्यायची आणि कढीपत्ता. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे तेल. आणि एक इनो मी घेतला आहे. तर सर्वप्रथम एका बाउलमध्ये मी बेसन काढून घेते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे एक चमचा हळद, चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि एक चमचा साखर. आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत ते मिक्स करायचं आहे, म्हणजे ज्या बेसनाच्या आतमध्ये गुठळ्या असतात ते व्यवस्थित होतील आणि त्या गुठळ्या राहणार नाहीत. ओके, तर तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे आणि हा मस्त असा बॅटर तयार झालेला आहे. तर त्याच्यानंतर मी टाकते आहे त्याच्यामध्ये इनो आणि जेव्हा पण आपण इनो टाकतो त्याच्यानंतर लगेच पाणी टाकायचं थोडंसं त्याच्यावरती आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं, अदरवाईज त्या बॅटरवरती लाल असे चट्टे राहतात. तर मी ढोकळ्याचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी त्याला तेल लावून घेते आणि तो जो बॅटर आहे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर हे जे भांडं आहे आपण त्याच्यामध्ये आता ठेवूया. आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला वाट बघायची आहे. ओके, तर दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असा ढोकळा फुगलेला आहे आणि ते स्पंजी असं झालेलं आहे. तर तुम्ही त्याला अशा प्रकारे चेक करू शकता. तर आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्याची वाट बघूया. ओके, तर हे व्यवस्थित थंड झालेलं आहे, तर आपण हे काढून घेऊया आता एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता मस्त असा ढोकळा तयार आहे. तर त्याला आपण कट करून घेऊ. थोडंसं केअरफुली कट करा, अदरवाईज त्याला चिरा पडू शकतात.
तर मी आता तडक्याची तयारी करणार आहे. तर मी एका पॅनमध्ये टाकते तेल, त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत जिरे मोहरी आणि ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या आणि कढीपत्ता. त्याच्यानंतर मी टाकते अर्धा कप पाणी आणि लिंबाचा रस, एक चमचा साखर टाकते आणि थोडंसं मीठही मी टाकते. तर ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आपण आता हे ढोकळ्यावरती टाकून घेऊया. त्याच्यानंतर मी कोथिंबीरने त्याला गार्निश करते आणि थोडंसं सुकं खोबरं. तर तुम्ही बघू शकता मस्त असा खमंग ढोकळा आपला तयार आहे.